नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज 25/11/2025च्या प्रचार दौऱ्यादरम्यान डॉक्टर मैथिलीताई तांबे यांना महिलांचा वाढता पाठिंबा पाहायला मिळाला. प्रभाग भेटीदरम्यान महिलांचे प्रश्न समजावून घेताना त्या पाहायला मिळाल्या. संगमनेर सेवा समितीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आणि उच्च शिक्षित डॉक्टर असलेल्या डॉक्टर मैथिली तांबे यांनी शहरातील प्रत्येक प्रभागात भेट घेण्यास सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे महिलांच्या अडचणी, गरजा जाणून घेण्यासाठी घेतलेल्या गाठीभेटीमुळे डॉक्टर तांबे यांच्या मागे महिलांचा वाढता उत्साह पाहायला मिळत आहे. शिक्षण, आरोग्य, सुरक्षा, नोकरी यासारख्या पायाभूत सुविधा यासारख्या विविध अडचणी जाणून घेताना पाहायला मिळाल्या. डॉक्टर मैथिली तांबे उच्च शिक्षित डॉक्टर असल्याने आरोग्य, स्वच्छता आणि सामाजिक कल्याण विषयावरती त्यांची माहिती समृद्ध असल्याचे समजते. ते ज्या प्रभागात भेट देतात तिथे महिलांचा उत्स्फूर्त गर्दी होत असून त्यांच्या प्रत्येक भेटीला सभोवतालचा परिसर हा उत्साहाने भरून जात पाहायला मिळत आहे.